मंडळी, मग आमचे तामनचे जे गायकवाड आहेत त्यांच्या मुलाची आज चहापाणी आहे. तर आज सभागृहामध्ये त्यांचा चहापाण्याचा कार्यक्रम चालू आहे. तर पुढील भाग बघूया पुढे. ही अशी प्रार्थना त्यांची चालू असते. तर आपण पाहूया आता व्हिडिओमध्ये. प्रार्थना चालू आहे. अजून काही चालू झालं नाही, फक्त प्रार्थना चालू आहे. ओके.
बसा तुम्ही.
पुढं.
माता सावित्रीबाई, माता रमाई, संत तुकाराम, संत कबीर, संत रविदास या थोर महान मानवांना, महान मातांना, महान संतांना माझं देव अभिवादन. आजच्या या गोड सोहळ्याचे अध्यक्ष पवारसाहेब, त्याचबरोबर म्हसळे तालुका बौद्ध पंचायत समिती 36 ग्रुप या तालुक्याचे सन्मान्य अध्यक्ष आनंदजी मोरे गुरुजी, उपस्थित सर्व धम्मबंधू आणि भगिनींनो, आत्ताच आम्हाला सन्मान्य अध्यक्षांनी विचारलेलं आहे की आपण आपली माहिती द्यावी. बंधू, आमचे भीमगर्जना ग्रामस्थ मंडळ आणि प्रबुद्ध महिला मंडळ तामाणे, आमचा पत्ता मुक्काम तामाणे, पोस्ट मसगाव, तालुका तळा, जिल्हा रायगड असा असून आमच्या गावचे सभासद आयुष्यमान सीताराम पांडुरंग गायकवाड यांचे सुपुत्र शुभम सीताराम गायकवाड त्यांच्या वधूवर सूचीने प्रथम होते, यासाठी आज आपण इथं उपस्थित राहिलो आहोत. तरी आमच्या गावची जी ओळख आहे, आमच्या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय यशवंत जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांची ओळख असावी. उपाध्यक्ष योगेश जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांची ओळख असावी. तळा तालुका बौद्ध पंचायत समिती पाचगाव ग्रुप मसगाव शाखा क्रमांक 3 आणि आमच्या गावचे आधारस्तंभ, आमचे मार्गदर्शक आयुष्यमान अरविंद जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांची ओळख असावी.
त्याचबरोबर मुलाचे वडील सीताराम पांडुरंग गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांची ओळख असावी. आमच्या मंडळाचे उपसचिव आदरणीय जगदीश जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांची ओळख असावी. त्याचबरोबर आमच्या मुंबई मंडळाचे सभासद मुलाचे बंधू विश्वास गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांची ओळख असावी. त्याचबरोबर आमच्या मुंबई मंडळाचे सभासद साहिल सावंत या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांची ओळख असावी. मुलाची चुलती योगिता यशवंत जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांची ओळख असावी. मुलाची मोठी आई नंदा विश्राम गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांची ओळख असावी. मुलाची भाऊजाई उपस्थित आहे, त्यांची ओळख असावी.
हाय जागा आहे.
त्याचबरोबर आमचे जावई
मुलीची आजी मीनाताई आनंद येरवे इथे उपस्थित आहेत. मुलीची आत्या आणि आत्या शालिनीताई विलास चाफे इथे उपस्थित आहेत. मावशी, सॉरी मावशी. मुलीचे काका विलास दादा चाफे, सोनू पवार इथे उपस्थित आहेत, त्यांची ओळख असावी. श्वेता सागर पवार या मुलीची भाऊसाई, त्यांनी ओळख करून द्यावी. अर्चना प्रसाद गायकवाड मुलीची बहीण पण मैत्रीण पण, तिची ओळख असावी. मुलीचा भाऊ सदानंद यांनी त्यांची ओळख करून द्यावी. एवढी ओली पोरं असावी, उभी असावी. आणि एखाद्या वेळी कुणाचं जर नाव राहिलं असेल तर कदाचित मला क्षमा करा, जेणेकरून तुम्हाला दुःख नको राहायला. आणि एवढं.
साहेब होतील.
बघा मित्रांनो, आपण ज्याची वाट बघत होता तो आता क्षण आलेला आहे आणि ह्या दोघांचा आज चहापाण्याचा कार्यक्रम आहे, आपण बघू शकता.
तर उपस्थित बंधूंनो, आत्ताच आदरणीय चापे साहेब हे आलेले आहेत, मी त्यांना विनंती करतो आपण पुढे यायचं आहे.
हा आमचा नवरदेव आहे.
कसली मुलगी बघण्यासाठी? तू ह्याच्या अगोदर पाहिलं होतं?
बरोबर आहे, बरोबर आहे काका.
हा, बरोबर, ठीक आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा.
आता ती मुलगी बघायला आलेला आहे आणि ती मुलगी पसंत नसली मग काय करायचं?
नाही पसंत आहे.
नक्की सांगा. आणि आता पसंत आहे म्हणजे तुमचं लग्न होणार, मग लग्न कुणाच्या जीवावर करणार तुम्ही? स्वतःच्या.
कुटुंबाच्या वतीनं तुम्ही लग्नाला उभे आहात. बरोबर. आता
माझं 12वी झालंय. 12वी करून मी आता हॉटेल मॅनेजमेंट केलंय.
अच्छा, वय आणि व्यवसाय?
माझं 19. मी हॉटेलमध्ये काम करतो.
माझ्या मनात
मी मांजरकर भावकी आणि ताम्हणकर भावकीला या ठिकाणी याची मी यांचा आभार यासाठी मानेन की आजपर्यंत या स्मारकामध्ये जेवढे कार्यक्रम होतात आमच्या तालुक्याचे, तेवढी गर्दी कधी नसते. तर मला असं वाटतं की याच्या पुढं खास मांजरकर भावकीला आणि ताम्हणकर भावकीला बोलवावेच मला तरी वाटते की इथे फार लोक फार कमी असतात. तर फार आनंदाची गोष्ट आहे. तर तुम्हाला धन्यवाद देतो मी ताम्हणकर भावकी आणि मांजरकर भावकीला. या ठिकाणी आमच्या तालुक्याचे उपाध्यक्ष आयुष्मान, आपलं वय किती, शिक्षण, व्यवसाय? आज या ठिकाणी जो मुलगा आपल्या समोर उभा केलेला आहे याला यापूर्वी कधी आपण पाहिलं होतं, पसंत आहे. आज या सगळ्यांच्या समोर मी विचारतो, पसंत आहे? ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. आपल्याकडून काही अपेक्षा आहेत का मुलाकडच्या? काहीतरी लग्नाच्या अगोदर आपल्या अपेक्षा असतातच ना, त्या अपेक्षा आहेत की नाही?
लग्न झाल्यावर काहीतरी अपेक्षा असेल ना चांगलं राहावं.
नाही, बोला. आपली मुलं मुली बोलायला पाहिजे समाजामध्ये, बोलायला पाहिजे, बोलायला शिकायचं आपण.
तू 12वी शिकलेली आहेस, तुला पूर्ण तुझं बोलण्याचा अधिकार आहे.
हा ठीक आहे. आपल्या अपेक्षा मी सांगतो. आपल्या अपेक्षा ह्या असतात की मला माझ्या पतीनं सुखानं, समाधानानं, आनंदानं ठेवावं. मला कपडा लत्ता, अन्न धान्य सगळ्या सगळ्या गोष्टींनी मला समाधानी ठेवावं, या आपल्या अपेक्षा असतात. आणि त्या आपल्या अपेक्षा पूर्ण होत मी तुम्हाला या ठिकाणी आशीर्वाद देतो. तर या ठिकाणी जी माझ्याकडून विचारपूस झालेली आहे तर ती पुरेशी आहे असं मला वाटतंय. आणि आपल्याकडनं काय अपेक्षा असतील मुलाकडनं तर त्याही तुम्ही सांगा. तुमच्याकडनं काय अपेक्षा आहेत का मुलीकडच्या? नाही, चांगली आहे, पण याच्या पुढे भविष्यामध्ये काय?
स्वभाव पण चांगला आहे, सगळ्या गोष्टी जशा पाहिजे तशा आहेत.
हा, म्हणजे तुम्हाला अगदी तुम्ही निरखून पारखून वगैरे ते चॉईस केलंय, बरोबर ना? आणि असंच ते पुढपर्यंत टिकू अशी तुम्हाला आमची आशीर्वाद आमचा आहे. ठीक आहे, शुभेच्छा आमच्या आहे या ठिकाणी.
आता तुम्ही.
In love with you, my baby. I'm crazy and I want you to stay. Don't leave me ever. In love with you, my baby. I'm crazy and I want you to stay. Don't leave me ever.